जालना विधानसभा मी लढवावी ही माझ्या सर्व सहकाऱ्यांची इच्छा आहे. वेळ आणि जनता ठरवेल मी निवडणूक लढवावी की नाही. सामाजिक कार्यकर्ता कल्याणीताई तौर यांची विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रतिक्रिया. जालना विधानसभा मी लढवावी ही माझ्या सर्व सहकाऱ्यांची इच्छा आहे, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ता कल्याणीताई तौर यांनी आज दिनांक तेरा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान दिली आहे. वेळ आणि जनता ठरवेल मी निवडणूक लढवावी की नाही, असं देखील कल्याणी तौर म्हणाले. गजूभाऊ तौर यांच्यावर प्रेम करणारा मोठा वर्ग आहे. हा युवक सर्व जाती धर्माचा आहे, त्यामुळे मला सर्व धर्माचे लोक म्हणतात तुम्ही निवडणुकीला उभं राहा, पण मी निवडणूक लढवायची असा कुठलाही निर्णय घेतला नसल्याचं तौर म्हणाले. विधानसभा लढवावी सोपी नसते, ती लढवायला मोठी धनसंपत्ती लागते. मी सर्वसामान्य कुटुंबातील आहे असं सांगत आगामी विधानसभा निवडणूक मी लढवायची की नाही हे जनता ठरवेल असं कल्याणी तौर म्हणाले.
अ, जय श्रीराम. जालना विधानसभा लढवावी अशी माझ्या सहकाऱ्यांची इच्छा आहे आणि त्यांची इच्छा असणं साहजिक आहे, कारण अ, गजूभाऊवर अ, प्रेम करणारी खूप मोठी जनता आहे. तसेच विविध जाती धर्माची जनतासुद्धा माझ्याजवळ येऊन मला म्हणतात की ताई तुम्ही विधानसभा लढवावी आणि लोक ही समाजसेवा करावी, परंतु मी अजून असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. सोबत ना आता माझे पती आहे ना माझे वडील. अ, वेळ आणि जनताच ठरवेल की मी विधानसभा लढवावी की नाही लढवावी म्हणून.